श्री स्वामी समर्थ. आज आहे समर्थला आणि समर्थच्या पप्पांना सुट्टी आहे. काय सॅटर्डे संडे सुट्टी असते, दोघांना पण सुट्टी आहे. आणि मी माझी आंघोळ वगैरे सगळे झाले. आता मी म्हटलं आवरते लवकर, स्वामी झोपलेत असता. आणि बघा हा उठून बसला लगेच. 8 वाजले आत्ता आणि हा उठला लवकरच. रोज उठतो 7:30 वाजता, पण आज अर्धा अर्धा तास झोपला एक्स्ट्रा. अजून पूजा वगैरे बाकी माझी काहीच केलं नाही, फक्त आंघोळ एवढी झाले. त्याला म्हटलं झाडू पूजा करते, नंतर पूजा करते. पण हा उठून मस्त छकुला माझा. झोपायचं ना जरा, हां झोपायचं ना, का उठला? सुट्टी आहे ना आज. तरी आज अर्धा तास एक्स्ट्रा झोपला. रोज उठतो 7:30 वाजता. मी गेलेली ना आतमध्ये, बेडरूममध्ये गेलेली, कबड ओपन केले, त्याचा आवाज झाला ना, उठला लगेच. लगेच उठतो. छकुला मम्मा काम कशी करणार आता? हां कशी करणार तुला घेऊन? पप्पा पण झोपले, दादा पण झोपला आहे. ह्याला आता TV लावून दिलं ना स्वामीचे गाणं, तारक मंत्र वगैरे, किंवा त्याला देह विठ्ठल विठ्ठल झाला हे गाणं खूप आवडतं आणि ते बघत बसतो तो. कसं करायचं विठ्ठल विठ्ठल? हां देह विठ्ठल विठ्ठल झाला. बघा झोपून उठला तरी चालू द्यायचं. अजून अजून स्वामीला जे मी रोज मंत्र शिकवते, स्वामीला रोज बोलते, पहिल्यापासूनच सवय झाली मला ती. जेव्हा तो 2 महिन्याचा असल्यापासून त्याला रोज ऐकवते मंत्र. ते अजून आहे बाकी. काय चाललं आहे? बदाम घातले तर भिजत, ते खायचे आहेत, अजून खाल्ले पण नाहीत, काहीच नाही केलं, फक्त आंघोळ झाले. विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला हे गाणं त्याला खूप खूप आवडतं. सगळं वारीमध्ये दाखवतात ना, हा खूप शांत, एक 5 10 5 एवढं गाणं संपत बसतो शांत. आपले स्वामी कुठे आहेत? बाबा, स्वामी बाबा कुठे? स्वामी बाबा हां मग पाठीमागे आहेत ना. त्यांना नमस्कार कर. ओम बुम भुव सोम बोल, चल ओम बुम भुव सोम बोल, बोल ओम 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 कर ना ओम. दाखव सगळ्यांना कसं करतो तू ओम, दाखव कसं करतो. हां बाबा ना काय, हां टिकली प्रत्येक मुलाला आवडतं टिकली काढायला. स्वामी तर सारखं टिकली काढतो माझ्या. दिवसातनं 3 ते 4 वेळा मी लावतो टिकली. हां का लावले की खेचतो, लावले की खेचतो, काढतो. नको आता का बस, मी आताच लावले, नको. चला आपण जो मंत्र बोलूया, चला आता, चल चला चला चला. तुम्हाला दाखवायचे असते पण शूट करायला कोण नाही, कारण समर्थ समजच्या दोघं पण झोपलेत. आणि मी माझं जे स्टँड आहे ते मी लावत नाही, म्हणजे ह्याचं ट्रायपॉड आहे ते मी यूज करत नाही, कारण की जे लावून ठेवलं ना समर्थ आणि समर्थ हातात खेचतात आणि असंच किती वेळा 2 त्यांनी माझा फोन पाडला आहे, त्यामुळे मी ते यूज करत नाही. हां हां ही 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 बघा, हाय कर सगळ्यांना, हाय गुड मॉर्निंग बोला, गुड मॉर्निंग दादा दीदी काका काकी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करू नका. शेअर करायची काही आवश्यकता नाही वाटत मला, तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला आवरते लवकर, ते उठायच्या अगोदर. आज सॅटर्डे आहे, थोडं शॉपिंग करायची बाकी आहे. डीमार्टला पण जायचं आहे, थोडं गहू वगैरे आणायचे आहेत. बघू मिस्टर काय म्हणतात, भाजीला पण जायचं आहे. बघू काय म्हणतात तर उठल्यानंतर जातो बोलतात की नाही. मी झाडू मारायला घेतला, पण स्वामीला झाडू मारायचा होता. त्याने माझ्या हातातला झाडू काढून घेतला, झाडू मारतो. तो तसंच करतो, जेव्हा मी झाडू मारायला येते ना लगेच झाडू काढून घेतो, झाडू मारत राहतो. नाहीतर मग किचनमध्ये असेल तर सुपली घेऊन खेळतो कचऱ्याची, काय पण करत असतो. पराक्रम खूप म्हणजे खूप पराक्रम करतो. त्यानंतर मी दूध गरम करायला ठेवलं, स्वामीला प्यायचं होतं दूध थोडं. सकाळी देते मी त्याला बॉटल दूध भरून. आणि ते बदाम भिजत घातले होते ते मी खायला बसलो दोघं जण, स्वामीने मी. पण स्वामी अजिबात खात नव्हता, त्याला आवडतच नाही. मी तोंडात त्याच्या देत होते खायला, पण तो खात नाही आणि ती चावत पण नाहीत त्याला. आणि मी असं म्हणजे असं जस्ट ट्राय करते देण्यासाठी, पण तो नाही खात. त्याला मी खारीक आणि बदाम याची पेस्ट म्हणजे मिक्सरला बारीक पावडर करून ठेवलेली आहे, ती त्याला देते गरम पाण्यातून. गरम पाण्यामध्ये ते भिजवते आणि एक चम्मच त्याला देते. आता मी त्याला दिलं नाही आहे, त्याला आंघोळ झाल्यानंतर ते देणार आहे. मग त्याला देते मी, तो पण खात नाही आहे. आणि आज आहे शनिवार, त्यामुळे आज मी हनुमानची गाणी लावलेली आहेत, भक्तिगीते लावलेत. स्वामी महाराजांची पण असतात. तारक मंत्र सकाळ सकाळ उठला तारक मंत्र असतो. आणि आता जे मला सॉन्ग आवडतं स्वामींचं ते एक लावते, जगण्याचा मोह नाही, ते खूप छान आहे आणि त्याला खूप आवडतं गाणं. आणि इकडे स्वामी बघा ना, मी देते त्याला बदाम खायला, तर कसे नाटकं करतो, अजिबात खात नाही. आणि स्वामीच्या पप्पा अजून उठले नाही आणि समर्थ अजून उठला नाही आहे. स्वामीचं दूध गरम करायला ठेवले मी आणि थंड झाल्यानंतर त्याला ते बॉटल भरून देणार आहे. कारण मी सकाळी रोज त्याला बॉटल भरून देते दूध सकाळी उठल्यानंतर, कारण त्याला पण भूक लागलेली असते, त्यामुळे सकाळला देते. आणि त्याची स्वामीची आंघोळ पण नाही झाली अजून. पप्पा उठल्यानंतर दोघांना पण आंघोळ घालतील. सुट्टी असली की त्यांचे पप्पा सगळं दोघांचं करतात, मला काहीच काम लागत नाही एवढं. आणि त्यानंतर मी दूध थंड झालं आणि स्वामीला दिली बॉटल. स्वामी मस्त एन्जॉय करतो, पितो तो. आणि मी आता मिस्टर उठलेले आहे, त्यांना चाय द्यायचं आहे. त्यामुळे ही मी आता काय करते, जर दूध जास्त होतं ना, आमच्यासाठी वेगळं घेते दूध म्हशीचं आणि स्वामीसाठी गाईचं दूध घेते. आणि मलाई खूप धरते, ती मी काढून तूप बनवणार आहे. फर्स्ट टाईमच ट्राय करते तूप बनवण्यासाठी, मी कधी असं नाही करत. आणि मी जेव्हा दूध पिते तेव्हा जेव्हा मलाई खाल्ली तर मला थोडा त्रास होत होता, त्याचा कफ होत होता, म्हणून मी हे मलाई काढून ठेवते किंवा किंवा कधी कधी चहात पण घालते. पण आत्ता म्हटलं चला ट्राय करून बघूया तूप होतं का, कसं बनतं, एकदा ट्राय करूया म्हटलं आणि बनवलं आहे. बघू आता हे तूप कसं बनतं याचा मी तुम्हाला व्हिडिओ पाठवून बनवेन, कारण की माझी आई बनवते तूप, त्याने मला सांगितलं कसं बनवायचं ते. त्यानंतर मी चाय बनवायला घेतला. मी दुधाचा चहा बनवते, कारण मिस्टर एकटेच पितात, त्यामुळे पाण्याचा नाही बनवत, दुधाचा चहा पिते आणि त्यांना दुधाचा चहा आवडतो. मला अजिबात चाय आवडत नाही, मी चहा किंवा पितच नाही शक्यतो. कधीतरी चुकून कधी एक वर्षातून म्हणजे महिन्यातून 2 महिन्यातून पिला तर पिला, नाही पित, कारण मला ॲसिडिटी खूप होते आणि चहा पिल्यानंतर मला खरंच खूप त्रास होतो. मी चहा पित नाही, पण मिस्टरांना खूप चहा लागतो. त्यांना अद्रक पाहिजे, इलायची पाहिजे, चहाचा पाला असतो तो लागतो, खूप काय काय लागतं. आणि हे समज स्वामी आला किचनमध्ये लुडबुड करतो, तर त्यांना किचनवरचं लायटर घेऊन त्या डब्यावरती ठेवलं आहे.
घेऊन ये लायटर ते लायटर घेऊन ये. घेऊन ये लायटर.
तर ते त्याचा आता हात पोचतो किचन कट्ट्यावरती, त्यामुळे सगळं किचनवरचं ओढून घेतो आणि कुठे बनवून ठेवतो. असे पराक्रम चालले असतात. नंतर मग मला उचलून घे. त्यानंतर मी मला काम करायला देत होतं किचनमध्ये, म्हणून मी त्याला आवडतं गाणं देह विठ्ठल विठ्ठल झाला. आणि तो खूप छान असं म्हणजे शांत बसून ऐकतोय तो, त्याला खूप आवडतं एकदम, म्हणजे मन मन एकाग्र करून बघतोय तो. त्यानंतर चाय आमची बनली होती. मग मी माझ्यासाठी एक कप दूध घेतलं आणि मिस्टरांसाठी चाय. म्हणून मी म्हटलं आज बघूया, लवकर उठले, चाय टोस्ट खाऊया. चाय टोस्ट केला कारण नाश्ता बनवणार नव्हते, म्हणून मी चाय टोस्ट घेतला. आणि इकडे स्वामी बघा काय करतो, कसं चढतो बघा गाडीमध्ये. एक मिनटसुद्धा त्याला म्हणजे असं एकटं सोडून जाऊ शकत नाही, असा पराक्रम करतो. आता 2 दिवस ना ट्राय करत होता चढण्यासाठी, पण त्याला जमत नव्हतं, पडत होता. पण आज परफेक्ट चढला एकदम. आणि समर्थ उठला, त्याने लावले टॉम अँड जेरी. समर्थ उठला की सगळे भक्तिगीतं गेली, तो आपले कार्यक्रम लावतो, टॉम अँड जेरी किंवा मोटू पतलू. ही डाळ मी भिजत ठेवले, याची मला भाजी बनवायची आहे. तेल ठेवले, नाश्ता नाही बनवला आज, डायरेक्ट म्हटलं चपाती भाजीच बनवते. भाजी चपाती नाही, भाकरी बनवायची मला आज. भाजी ठेवली बनवायला आणि एक साईडला भाकरी बनवणार आहे आता मी. आणि पावसाची जोरदार अशी एंट्री झालेली आहे, आम्हाला जायचं बाहेर. आज तर विचार केला की स्वामींच्या मठात जाते आणि त्यांनाच भाजी वगैरे घेऊन येते. मिस्टर जात होते भाजी आणायला, त्यांना म्हटलं नको, आपण सगळे जाऊया. आणि पाऊस येतोय. स्वामी समर्थची आंघोळ चालले, दोघं पण आहेत बाथरूममध्ये, एका टबमध्ये बसलेत. मी तोपर्यंत बनवून घेते जेवण. जायला बरं होईल, पण पाऊस खूप येते, काय माहिती काय होतंय, जायला भेटते की नाही. पण स्वामींना भेटायची तर खूप इच्छा आहे, बघू आता. भाकरी पण झालेल्या आहेत, भाजी शिजते, ते डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, लवकर शिजत नाही. भाकरी झाल्या बनवून, पण डाळ शिजली नाही अजून, थोडी कच्ची आहे अजून. स्वामीला पप्पांनी फक्त पॅम्पर घातले, पावडर लावले, टिक्का लावलाय, कपडे नाही घातले. पप्पाकडून कपडे घालून घेत नाही तो, तर झोप आले. हां, हे जे शर्ट घातले ना आता मी टी शर्ट, ते नवीन आहे, आज घातले, खूप मोठं होते स्वामीला. काय रडतो, झोप आले, पाळण्यात घालायचं त्याला. आणि हे किती 6 ते 12 महिन्यांच्या मुलाचं आणलं आहे. स्वामी 14 महिन्याचा आहे, तरी पण त्याला ते खूप मोठं व्हायला लागलं आहे. चल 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 झोपूया चल. 10 10:30 वाजले आणि झोपायला तर आता. ओ पिल्लू रडते कशी, रडते कशी पिल्लू. मला वाटलं की स्वामी सकाळी लवकर उठला त्यामुळे तो लवकर झोपेल, पण तो झोपला नाही, कारण की त्याने तो पाळण्यात टाकला आले झोपण्यासाठी. तर त्याच्या पप्पांनी लावले होते TV. टीव्हीवरती गाणी लावली, त्याचा डेमो खेळ पण झाला आणि त्यात चाललं आहे विठ्ठल विठ्ठल करणं. स्वामी तिथे बसले मोरा पण खूप छान करतो आणि आम्ही जे दाखवतो ना सगळं नकल करतो, म्हणजे हसतो, जीभ काढतो, आम्ही जे कसं करतो ना तसं सगळं सेम सेम तो लगेच कॉपी करतो तो. माझे ते घरातले कामं सगळे आवरले आहेत, मी पण रेडी झाले आणि स्वामी समर्थांच्या पप्पा रेडी झालेत आणि ते खालती गेलेत लवकर, कारण की मी रेडी होत होते तर स्वामीला वाटत होतं की मम्मा बाहेर जाणार आहे आणि मला सोडून जाणार आहे, म्हणत होता तो, मला काहीच करायला देत नव्हता. पण त्याच्या पप्पा लवकर त्याला रेडी करून खाली घेऊन गेलेत. माझं सगळं काम आवरलं घरातलं वगैरे आणि आज फायनल मी जाणार आहे स्वामींच्या मठामध्ये. गुरुपौर्णिमा होती त्या दिवशीपासून मला जायचं होतं, पण टाईम भेटला नाही, त्याला सुट्टी नव्हती. आमच्यापासून तो खूप मठ लांब आहे, 3-4 3.5 किलोमीटर असेल. जायचं आहे आम्हाला तिकडे आता. चला आता मग भेटूया स्वामींच्या मठामध्ये, दाखवते तुम्हाला मी. ऑलरेडी तुम्ही बघितलेला आहे तो मठ, मी माझ्या सगळ्या चॅनलमध्ये सगळे व्हिडिओ आहेत त्या मठांचे, तरी पण आज पण दाखवते तुम्हाला. पेट्रोल नाही आहे, जेव्हा मी जाते गाडीवर तर पेट्रोलच नसते, संपलेलं असतं पेट्रोल, है ना.
बाहेर पडलो आणि पाऊस आला, जोरात पाऊस आला. गाडी साफ करावी लागली, पावसाने सगळी भिजली गाडी. थोडाच पाऊस पडला आणि गेला निघून. फुल ट्रॉफिक आहे, जाम झालं थोडं. गेला आणि ऊन पडलं, थोडं थोडं ऊन पडतंय आता, बरं आहे ऊन पडलं. तुला बघा कसं शांत बसलंय म्हणून.
घरातून निघाल्यावरती समजचं एकच चालू होतं की पप्पा मी मॉलला जाऊया, मला बंदूक घ्यायची आहे, मला वॉच घ्यायचं आहे आणि मला गेम खेळायचं आहे, असं ते चालू होतं त्याचं. आणि मी तर आम्ही सिग्नल लागला आम्हाला, सिग्नलवरती थांबलो आम्ही. आणि तिकडे गाडीवरती स्वामी महाराजांचा फोटो होता, खूप छान वाटलं त्या पण. मला स्वामींच्या मठात जायचं होतं आणि स्वामींनी मला लगेच तिथे दर्शन दिलं. तुम्हाला पण स्वामी देतात का? खूप वेळा असं होतं की स्वामींचे म्हणजे गाडीवरती किंवा कुठं दुकानामध्ये गेले की स्वामींचा फोटो दिसतो, असं खूप वेळा होतं. आणि त्या गॉडला फॉलो करत होते. आणि नंतर तिकडून सिग्नल सुटला आमचा, पुढं गेलो, पुढं पण रिक्षावरती स्वामी महाराज होते. तिकडे दाखवते मी थोडं झूम करून, तिथं पण आहे स्वामी महाराज. त्यामुळे दोन वेळा दर्शन झालं, आज खूप वेळा दर्शन होतं स्वामी महाराजांचं. मध्येच एक मंदिर लागतं हनुमानाचं, आणि म्हटलं शनिवार आहे आज जाऊया हनुमानाच्या मंदिरमध्ये. खूप गर्दी होती इथं, कारण शनिवारचं खूप लोक येतात त्या मंदिरमध्ये. आणि त्यानंतर इथे एक स्वामींचा मठ आहे खालती, समाधी मठ म्हणून, समाधीस्थान म्हणून, तिथं आम्ही आलो. समाधी ध्यान म्हणून आहे, तिथं आम्ही आलो. स्वामी समर्थ दोघं चालू होतं, त्यांचा आशीर्वाद घेण्या. आणि खूप गर्दी होती तिथं, लोकं नव्हती, दोघंच होते आणि आम्ही होतो बस. कारण तिथे जास्त लोकं थांबत नाही, सगळे येतात, दर्शन घेतात, जातात, असं सगळ्यांचं चालू होतं. आणि स्वामी तेव्हा पण झोपला होता. मठामध्ये येतो तेव्हा स्वामी झोपलेला असतो, आज पण झोपला होताच. आणि लास्ट टाइम मी आले एकदा तेव्हा पण झोपला होता. त्याला उठवायचं होतं पण उठल्यानंतर रडतो, तर पप्पा बोलले त्याचे की उठू नको, झोपू देतो. आणि त्यानंतर खूप छान वाटतं, एकदम शांत वाटतं आणि एकदम खूप शांत असं शांत असते, कारण की हे ग्राउंड फ्लोअरला आहे आणि जो हनुमानचं मंदिर आहे ना ते वरती आहे याच्यावरती. त्यानंतर आम्ही आलो स्वामींच्या मठामध्ये. हा आहे माझ्या स्वामींचा मठ आणि हा ओल्ड पनवेलमध्ये आहे. जसं मी राहते इथून एक 2.5-3 किलोमीटर आहे तिथं आहे. आणि इथं गर्दी नव्हती. आणि हे सगळं जे डेकोरेशन आहे ना, हे गुरुपौर्णिमेला त्याने केलं होतं, त्याचं डेकोरेशन आहे. फक्त फुलं अजून सुकली नव्हती, काय नव्हती, त्यांची काही फुलं सुकली होती, त्याचं काम चालू होतं. म्हणजे फुलं वगैरे गजरा बनत होते, तिथं बसलेले होते सगळे लोकं, हार वगैरे बनत होते. आणि खूप छान असं डेकोरेशन होतं इथं. आणि कोणी नव्हतं इथं, पब्लिक जास्त नव्हती तेव्हा सकाळ सकाळी. आम्हाला 11:30 वाजले होते आम्हाला इथं आल्यानंतर. या मठामध्ये असं आहे ना की एकच मूर्ती किंवा एकच फोटो असा नसतो रोज. रोज रोज चेंज म्हणजे रोज रोज स्वामींचा जो आहे ना अवतार, म्हणजे जे फोटो वगैरे म्हणा किंवा त्याच्या मूर्ती म्हणा, हे चेंज केलेलं असतं. हे खालती तो छोट्या छोट्या 3 मूर्ती स्वामींच्या आणि हा फोटो आणि एक अजून मोठी खूप मूर्ती आहे ती पण आहे. त्यानंतर मी स्वामी महाराजांना मुजरा केला आणि स्वामींचा आशीर्वाद घेतला.
आम्ही आता आहोत भाजी मार्केटमध्ये. स्वामी उठलेला आहे, फुल गर्दी आहे मार्केटमध्ये. पाऊस पडून गेलाय, ऊन पडले, गरम होतं त्यामुळे जास्तच.
भाजी मार्केटमधून भाजी वगैरे सगळी घेतली आम्ही. थोडा थोडा पाऊस होता तेव्हा. आणि त्यानंतर आम्ही निघालो तिथून. आणि येता येता समर्थला लागली भूक. तो म्हणायला लागला की मला पावभाजी खायची आहे. आणि पावभाजी खाण्यासाठी थांबलो. त्याला म्हणत होतं की आम्ही घरी घेऊन जाऊया पार्सल, कारण की स्वामी काहीच अजिबात खायला पण देत नाही आणि शांत बसत पण नाही इथं. म्हणून म्हटलं की घरीच घेऊन जाऊया. पण समर्थ असं होतं की नाही, इथं बसून खायचं म्हणून. त्यामुळे आम्ही इथं बसलो. त्यांचे जे वेटर आहेत ना, त्यांनी आपल्या टेबलवरचे सगळे ग्लास वगैरे काढून ठेवले होते आणि काढूनच ठेवले होते.
चष्मा माझा पडला आणि तुटला.
आमचं 6 नंबर ना. हे बघा, 6 नंबर आमचा.
20. आंबट कशी सगळं. बस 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 बस.
सोड सोड त्याला.
एवढ्या सगळ्या भाज्या तर मला फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत साफ करून. टमाटर मी खालती ठेवले पिशवीच्या आणि एक दोन टमाटर खराब झाले ना, समजलंच नाही मला ते, एवढं क्लिक झालं नाही, ते दोन टमाटर खराब झाले. तर भाज्या साफ करून ठेवते फ्रीजमध्ये. आता जेवण का बाहेर करून आलो आहे. स्वामी काय करायला लागले इकडे? बंदूक. ती भाजी, हे मशरूम आणलेत, समर्थला खूप आवडते मशरूम म्हणून. आणि ह्यामध्ये सगळे फ्रूट्स आहेत. बस आज दिवसभर खूप धावपळ झाली, सुट्टी असून आराम नाही भेटत. मार्केटमधून भाजी आणली तर सगळं साफ वगैरे करून ठेवले. त्यानंतर थोडा वेळ झोपले, नंतर जेवण बनवले, त्यानंतर बाहेर गेली. बाहेर मी नाही गेली, मिस्टर गेले. त्यांनी वडापाव आणि काय आणलेलं बसलं मंचुरियन ना, त्यांनीच खाल्लं. ते पण वडापाव खाल्ला, त्यामुळे भूक काय नव्हती. ते बोलले की भाकरी वगैरे काय नको आहे, मग सिम्पल बनवले मशरूम आणि राईस भात. स्वामी पण लवकर झोपला, 9:30 वाजलेत. स्वामी आज लवकर झोपला, तो पण दिवस थकला, झोपलाच ना दुपारी पण तो. जेव्हा मी स्वामींच्या मठामध्ये गेले तेव्हा थोडा झोपला होता, त्यानंतर झोपलाच नाही तो. मी पण जेवते आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.